जागतिक महिला दिनानिमित्त ब्राह्मणीतील सुगंधा प्रतिष्ठानच्या वतीनं जागर नारी शक्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन व महाआरती पार पडली. कुमारी सुकन्या हापसे हिने जयघोष करत पहाडी आवाजात ललकारी दिली. कार्यक्रमाच्या आयोजक लोकनियुक्त सरपंच सौ सुवर्णा सुरेशराव बाणकर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलंय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, स्वर्गीय विलास बाणकर स्कूल, आदर्श माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थिनी व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचं उत्कृष्ट असं सादरीकरण केलं. उपस्थित महिला व ग्रामस्थांनी त्यांच्या कलागुणांचं कौतुक केलंय. महिलांना सन्मान चिन्ह देऊन गौरविण्यात आलंय. सरपंच सौ सुवर्णा सुरेशराव बाणकर, सदस्य आशा सोमनाथ वाकडे, मीना बाबासाहेब गायकवाड, अर्चना राजेंद्र गायकवाड, प्रियंका अर्जुन आंबेडकर, प्राचार्य अश्विनी बाणकर यांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस देण्यात आलं. दरम्यान प्रसिद्ध शिवचरित्रकार, कीर्तनकार हरिभक्तपरायण गीतांजली झेंडे यांचं विशेष व्याख्यान झालं. संस्कार, संस्कृती, हिंदुत्व आदींसह विविध विषयांवर त्यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गणेश हापसे यांनी केलंय. महिला दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल परिसरातील सर्व महिलांनी सरपंच सौ सुवर्णा सुरेशराव बाणकर यांचे आभार मानलेत.